नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आहोत आता बेलापूर नवी मुंबई येथे. तर आपल्यासोबत काही इथं उरणचे रहिवासी आहेत. तर त्यांच्या येण्याजाण्याच्या रस्त्यामध्ये जे विनायक डेव्हलपर्स आहे त्या बिल्डरनी रस्त्यामध्ये बिल्डिंग बांधलेली आहे. काही त्या बिल्डिंगमध्ये बुक केलेले घरं आहेत. तर आपल्यासोबत काही उरणचे रहिवासी आहेत, त्यांना विचारूया आपण. साहेब, हे तुमचे जे पेपर आहे ते पेपर कसले आहेत आणि आंदोलन करण्याचं काय कारण आहे?
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमांचे आभार मानतो की तुम्ही आमचा आवाज इथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आम्ही 2009 सालीपासून आम्ही फ्लॅट बुक केला होता. त्यानंतर आमच्याकडे पेपर वगैरे सर्व आहेत, त्यांनी आम्हाला दिले होते. पण त्यानंतर आम्हाला त्यांनी ना फ्लॅट दिला ना आमचे आम्हाला पैसे पण परत देत. त्यामुळे आम्हाला इथपर्यंत हे पाऊल उचलायची पाहिलेले. आम्ही भरपूर हे केले, कोर्ट कचेरीपासून तर सर्व आमचे व्यवहार झालेले आहेत, पण काहीही झालेले नाहीत.
फ्लॅट बुक करताना तुम्ही किती अमाऊंट दिली आणि किती दिवसात तुम्हाला ताबा मिळणार होता?
आम्हाला त्याने 3 वर्षानंतर आम्हाला ताबा मिळणार होता. 2009 साली आम्ही जे पावत्या दिले होते सर्व आम्ही पैसे वगैरे पूर्ण भरलेले होते, पण त्यानंतर आम्हाला फ्लॅट पण नाही अजून मिळाले.
ओके, आता हे तुम्हाला 10 ते 12 वर्ष झालेत पैसे भरून, अजूनही ताबा मिळालेला नाही. 15 वर्ष झाले. तर याचे पाठपुरावा आणि तक्रार कुठे केली होती का तुम्ही?
आम्ही तक्रार त्यांच्या इथं पोलीस स्टेशनपासून सर्व आम्ही त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे. कोर्टात पण आमचे हे झालेले आहेत, पेपर वगैरे सर्व झालेले आहेत.
2 दिवसाचे 15 वर्षाचे 2 दिवसात काहीच भेटले नाही मला.
ओके, पण आता हे तुम्ही आता जे मेहनतीचे पैसे आहेत, आता कुठंतरी तुमचं नुकसान झालेलं आहे, तर आता कुठंच तुम्हाला पाठपुरावा किंवा न्याय मिळत नाही, तर पुढची समस्या काय असणार, भूमिका काय असणार?
फ्लॅट येऊन त्यांना रक्कम देऊ आमची त्यावी. आम्ही त्यांना सांगते आमचं पहिले फ्लॅट ते द्या आणि त्यांना आमची रक्कम तरी द्या. हां.
तर बघू शकता या बिल्डरनी कशा पद्धतीनं फसवणूक केलेली आहे आणि रहिवासी एकदम सर्वसामान्य घरातले सर्व रहिवासी आहेत आणि सामान्य नागरिक आहेत. मॅडम, काय सांगाल, तुम्ही फ्लॅट बुक केला होता, किती दिवस झाले आणि काय आश्वासनं मिळाली?
काहीच आश्वासन नाही, सर्व खोटे दावे करतात बस. एवढीच इच्छा आहे. आता फक्त आमचं फ्लॅट तरी द्या, नाही तर आमची रक्कम व्याज सकट द्या, एवढीच विनंती आहे.
आम्ही पण 7 लाख रुपये भरलेले आहेत.
13 आहेत आमचे.
13 लाख भरून पण आमचे पैसेच नाही भेटले, काय आम्ही आम्ही जाऊ कुठे, तर कोणाकडे जायचं?
देणार म्हणून सांगितलं.
पण आता बिल्डरचं नाव काय आणि आता तुमची परिस्थिती काय आहे? तर एवढे पैसे तुमचे गुंतलेले आहेत.
बदलले त्याच्यात किती किती
बिल्डरचं नाव विनय कोहली. त्याने तर ते सांगितलं काय देतो देतो, कधी देणार काय माहिती, उद्या या परवा या.
तर बघू शकता यांची फसवणूक झालेली आहे. जवळजवळ 14 ते 15 वर्ष झालेले आहेत, अजून यांना पैसे रिटर्न नाहीत आणि घराचा ताबाही नाही. तर यांना सपोर्ट करण्यासाठी आपल्यासोबत NICचे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, क्या हुआ इन लोगों को अभी 14-15 साल हो गए, अभी इनका ताबा भी नहीं मिल रहा, ना पैसा मिल रहा है, तो आपकी वजह से आपके तरफ से इनको क्या सपोर्ट मिलेगा और क्या क्या इनको न्याय दिलाने की कोशिश करेंगे आप?
सबसे पहले तो मैं बता दूं, आज ये जो उरण का चिंतामणी अपार्टमेंट और कॉम्प्लेक्स की बिल्डिंग है, ये भ्रष्टाचार का एक जीता जागता प्रमाण है, जो कि जिला परिषद, पंचायत समिति, जिला अधिकारी, ग्राम पंचायत और सिडको, इनके सभी अधिकारियों का भ्रष्टाचार का एक प्रमाण है, जो कि भ्रष्ट अधिकारियों ने उसको बना के खड़ा कर दिया। ना ही वहाँ पर फायर का कोई रूल्स फॉलो किया गया है, ना ही रास्ते का कोई रूल्स फॉलो किया गया है। और ऐसे अनेक लोगों को जो एक एक फ्लैट को 3-3 4-4 लोगों को बेचा गया और तावा किसी को नहीं दिया गया। ऐसे अनेक लोग आपको मिल जाएंगे देखने को वहाँ उरण में। उरण का पूरा माहौल ऐसा हो गया है कि वहाँ पर केवल चिंतामणी अपार्टमेंट अदर भी 20-25 बिल्डिंग दूसरे भी अनधिकृत बन गई है, जिसका जीता जागता प्रमाण एक चिंतामणी कॉम्प्लेक्स आज खड़ा है और बाजू की भी बिल्डिंगें हैं। और अधिकारी जो सिडको के नियंत्रक बांधकाम के अधिकारी सिडको के, वो कोई भी कार्रवाई कर नहीं रहे हैं। 2014 से नोटिस दे रहे हैं, लेकिन अभी तक कोई भी कार्रवाई नहीं हुई है। और हमने पत्र व्यवहार के माध्यम से आज जो विरोध प्रदर्शन रखा है, वो विरोध प्रदर्शन करके हम आज निवेदन भी देंगे और उसमें एक 15 दिन का हम अल्टीमेटम दे रहे हैं सिडको के भ्रष्ट अधिकारियों को कि 15 दिन में अगर चिंतामणी अपार्टमेंट और कॉम्प्लेक्स में कार्रवाई करके उसको गिराया नहीं गया तो आगे हम पत्र व्यवहार करके सिडको के खिलाफ आमरण उपोषण करेंगे।
धन्यवाद. तर आपल्यासोबत त्या बिल्डिंगमध्ये जे काम केलेलं आहे, त्यांची जमीन होती, त्यांचेही समस्या. सर, आपलं काय त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट झालेलं आहे त्या बिल्डिंगमध्ये आणि त्या जमिनीमध्ये?
माझा अचल मुकादम माझा एक मित्र होता. खास जेव्हा आमची 15-16 वर्षाची वय होती तेव्हापासूनचा मित्र आहे. त्या मित्रांनी एक मला हे आणला का ते आपण मिळून आणि तुझी जाग्यावर, माझी 2 गुंठे 9 पॉईंट जागा होती, बिनशेती जागा होती. बाकीच्या मला काही कागदपत्राची माहिती नाही, तर त्यांनी सिडकोमधून काय परमिशन घेतली आहे का नाही घेतली आहे ते मला काहीच माहिती नाही. बाकीच्या त्याच्या बिल्डिंगचं काम पण मी केला, ABCD पर्यंत मी काम केलेलं आहे आणि काम करून माझे 3 फ्लॅट विकून आणि ते पैसे लावून आणि काम केलं आहे. आणि एक फ्लॅटवर मी 10 लाखाची लोन पण घेतलेली आहे, ते पण पैसे मी तिकडे लावलेले आहे. तर ते 10 लाखाची लोन आंध्रा बँकेने दिली तेव्हा मला काही सिडकोचा कुठं हे नव्हता.
आणि मित्राच्यामुळे मी एवढं बोललो पण नाही, ते कोण आहे विनायक डेव्हलपर कोण आहे ते मला तेवढी माहिती पण नव्हती. नंतर मला पॉवर ऑफ अटर्नी नोटरीच्या हिशोबाने मला करून दिली, तर त्याच्या हिशोबाने काम करतो. ते माझ्या नावावर असिस्टमेंट उतारे होते, माझं नाव ग्रामपंचायतची टॅक्स पावत्या होता, ते सगळं माझ्या नावावर होता. रातोरात कधी बदली केल्या काय केल्या ते काय त्यांनी पैसे दाबले काय केले ते मला काहीच माहिती नाही. ते कोणाच्या नावावर काय केलं ते मला काहीच माहिती नाही. पण माझ्या नावाचा माझी बिन सही घेता त्यांनी कोणाला पण काय पण देता येत नाही, तसा माझा हे नाही. मला काय बिलिंग बाकीची सिडकोमध्ये आहे का काय आहे ते मला माहितीच नव्हती. आणि मला ह्याची पेपरवर्क 2014ला जे नोटीस आलेली सिडकोची ती मी घेतली होती, पण मी आचल मुकादमला दिली होती. तर त्याला सांगितलं आहे काय काहीतरी कागदपत्र आलेले आहे, ते कागदपत्राचा बघ, बाकी काय नाही. मला काय वाचता येत नाही, मी जास्त शिकलेलो नाही, त्याच्यामुळे मला काय वाचता येत नाही, म्हणून मी ते पेपर त्याला दिले. बाकीचा त्यांनी त्याला विचारला काय होता म्हणून, तर त्यांनी तेव्हा बोलला ते आम्ही करून घेऊ, ते तू काय घाबरू नको, टेन्शन घेऊ नको. मग मी टेन्शन घेतला ना. माझी 2 गुंठे 9 पॉईंट जागा होती आणि मी काम केलेले माझे पैसे आहे, रक्कम आहे, ती पण रक्कम मला भेटली नाही. आज माझे 3 फ्लॅट मी माझे स्वतःचे विकून लोन काढून आणि मी पेड केलेले आहे, म्हणजे कामामध्ये लावलेले पैसे आहे, ते पैसे मी मागतो आहे तर मला पैसे परत भेटत नाही. बाकीच्या मला सिडकोच्या बद्दल हे काय मला माहिती नाही.
माझ्या पप्पांनी लाईटचा DP आणला होता, सगळे बिल्डिंगचे पेपर सगळे काय पप्पांच्या नावावरती होते, जे फ्लॅट्स होते सगळे आमच्या पप्पांच्या नावावरती होते. त्यानंतर अब्दुल रहीम यांच्या नावावरती ट्रान्सफर केले. आम्हाला माहिती नव्हतं की हे ट्रान्सफर केलं आहे. नंतर आम्हाला समजला की ग्रामपंचायतमध्ये असिस्टमेंट उतार्यावरती अब्दुल रहीम नावाचा बिल्डर आला आहे, त्याच्या नावावरती आमचे स्वतःचे फ्लॅट ज्यात आम्ही राहत आहोत तिथे ते ट्रान्सफर झालेले आहे. तर आमचे जे फ्लॅट्स आहेत, आम्ही जे आमचा जमीन देऊन बिल्डिंग बनवले आहेत त्याचा काय आणि आमचे जे पैसे आम्ही लावलेले आहेत त्याचा काय होणार ते आम्हाला पाहिजे.
तर बघू शकता आपण या जे उरणचे रहिवासी आहेत त्यांच्याशी संवाद साधला, संस्थापक अध्यक्ष सुनील प्रजापती आहेत त्यांच्याशी संवाद साधला की या लोकांचं एकच म्हणणं आहे, आमचे जे पैसे गेलेले आहेत ते पैसे परत मिळावे किंवा आम्हाला घराचा ताबा मिळावा. तर या 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. उरणचे रहिवासी आहेत आणि all India new India contractor असोसिएशनचे संस्थापक आणि सदस्य यांनी एक अल्टिमेटम दिलं आहे, 15 दिवसात जर त्या बिल्डिंगवर कारवाई झाली नाही किंवा या लोकांचे पैसे परत मिळाले नाही तर सिडको भवन प्रशासनाविरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू, याला जबाबदार सिडको प्रशासन राहील. धन्यवाद.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे विनायक डेव्हलपर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे या सिडकोचं करायचं काय? खाली डोके वरचे पाय. या सिडकोचं करायचं काय? खाली डोके वरचे पाय. अरे या सिडकोचं करायचं काय? खाली डोके वरचे पाय. रायगड जिल्हाधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.